नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज तुमच्यासाठी, खास करून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो लसावी आणि मसावी या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे, जे परीक्षेत तुम्हाला 2023, 2024 म्हणजे मागील येत्या 2 वर्षामध्ये पोलीस भरतीच्या अंकगणितामध्ये विचारण्यात आलेले जे काही महत्त्वाचे IMP प्रश्न आहे, असा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर Grisha Careers या युट्यूब चॅनलवर नवीन असाल त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला मित्रा तुला मुंबई कारागृह पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न अतिशय सोपा आहे. लसावी आणि मसावी हे प्रकरण अतिशय सोपी आहे, तुला व्यवस्थित करायचं आहे. प्रश्न काय आहे की तुला पहिल्या प्रश्नामध्ये लसावी काढा म्हणते. ठीक आहे, लसावी कोणाचा, तर तुला 12 आणि 18चा, 12 आणि 18चा तुला लसावी काढायचा आहे. मग बघ लसावी कसा काढायचा. लसावी काढण्यासाठी तुला सुरुवातीला अशी संख्या बघावं लागेल की त्या संख्येने दोघांनाही भाग जाईल, म्हणजे त्या संख्येच्या पाढ्यामध्ये 12 आणि 18 असला पाहिजे. अशी कोणती संख्या आहे मित्रा? मोठ्यात मोठी संख्या. बघ 2 आहे, 3 आहे, ठीक आहे, 3 नंतर 6 आहे, 6 नंतर आहे का कुठली नाही. मग 6 ही संख्या मोठ्यात मोठी आहे. 6 ने 12 आणि 18 दोन्ही संख्यांना भाग जातो. तर कितीने भाग जातो बघा, साइन दोन्ही 12, ठीक आहे, 2 ने भाग गेला, साइन दोन्ही 12 आणि ते साइन त्रिक 18, ठीक आहे, साइन त्रिक 18. आता तुझ्याकडे काय उरलं, 2 आणि 3 उरले. 2 आणि 3 ला कुठल्या संख्येने भाग जातो का, नाही. मग ही संख्या म्हणजे 6, 2 आणि 3 याचा करून घ्यायचा गुणाकार, 6 गुणिले 2 गुणिले 3 म्हणजेच साइन दोन्ही 12 आणि 12 त्रिक 36. हा झाला तुझा लसावी, लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजेच लसावी किती येत आहे आपला, 36 येत आहे आणि 36 म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला इथे लसावी काढा म्हटलं आहे तर 12 व 18 ने ज्या लहानात लहान संख्येला भाग जाईल ती संख्या म्हणजेच लसावी. म्हणजेच 12 म्हणजे या 36 ला 12 ने भाग जातो, 18 ने भाग जातो, म्हणजे 36 ही काय झाली, 12 आणि 18ची लसावी झाली. पर्याय क्रमांक चौथा. हा प्रश्न मुंबई कारागृह पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तर हा होता रे मित्रा आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा, मुंबई कारागृह 2024, मुंबई कारागृह पोलीस 2024च्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आता आधीच्या उदाहरणामध्ये आपल्याला लसावी काढायला सांगितलं होतं, या उदाहरणामध्ये तुला मसावी काढायचा आहे. ठीक आहे, कोणाचा काढायचा आहे मसावी, महत्तम सामायिक विभाजक कोणाचा काढायचा आहे, 22 आणि 27. ठीक आहे, 22 आणि 27 या दोन संख्यांचा तुला काढायचा आहे मसावी.
काय काढायचं आहे? मसावी काढायचा आहे. मसावी बरोबर. बघ आता तुला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येने दोनही संख्यांना भाग गेला पाहिजे. अशी कुठली संख्या आहे रे मित्रा? 22 आणि 27 अशा दोन्ही संख्यांना एक संख्यांना भाग जाणारी तुला संख्या बघायची आहे. तर ती संख्या बघ, 2 आहे का? समजा 2 न 22 ला गेला तर 27 ला जात नाही. 3 आहे का? 3 ने 27 ला भाग जातो पण 22 ला जात नाही. 4 आहे का? नाही. म्हणजे अशी कुठलीही संख्या नाही आहे की त्याला 22 आणि 27 दोघांनाही भाग जाईल. ती फक्त एकच संख्या आहे. ठीक आहे, 22 आणि 27 ला भाग जाणारी कुठली संख्या आहे? 22 एक 22 आणि 27 एक 27. म्हणजे ती एकच अशी संख्या आहे की त्या संख्येने 22 आणि 27 या दोघांनाही भाग जाईल. एक व्यतिरिक्त अशी कुठलीही संख्या नाही आहे की त्या संख्येने 22 आणि 27 ला भाग जाईल. म्हणजेच मसावी किती होत आहे रे तुझा मित्रा? मसावी येत आहे 1. मसावी किती? 1 येत आहे. आणि मसावी 1 म्हणजेच आपला पर्याय क्रमांक पहिला. येत आहे का लक्षात? मसावी तुला विचारलेला आहे तर मसावी येत आहे आपला पर्याय क्रमांक 1 1. ठीक आहे, हा प्रश्न तुला मुंबई कारागृह पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला आहे. बघ लसावी म्हणजेच काय? लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक, म्हणजे तुला कॉमन आणि उरलेले जे काही अवयव आहे याचा गुणाकार करावा लागेल. आणि मसावी म्हणजे काय? फक्त कॉमन, दोघांमध्ये कोण कॉमन आहे? एकच कॉमन आहे, एकच सामायिक आहे, तर अशाला म्हणतात मसावी. तर हा होता रे मित्रा आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा मुंबई कारागृह पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला. 72, 60 आणि 96 चा मसावी किती? आता इथे तुला 72, 96 आणि 60, 72, 96 आणि 60, 72, 60 आणि 96 यांचा काढायचा आहे मसावी. मसावी म्हणजेच महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे सामायिक विभाजक, मोठ्यात मोठा, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा. मग मोठ्यात मोठा कोण आहे बघ, 72, 60 आणि 96 ला 2 न भाग जातो. ठीक आहे, याला 3 न भाग जातो, याला 4 न भाग जातो, याला 60 न सुद्धा भाग जातो, 6 ने भाग जातो. ठीक आहे, आणि 12 ने सुद्धा भाग जातो. मोठ्यात मोठी संख्या घ्यायची तुला कोण आहे? 12. 12 ने जर 72 ला भाग दिला तर 12 सखम 72, 12 पंच 60 आणि 12 आठी 96. ठीक आहे, आता परत एखादी संख्या बघ, आहे का अशी संख्या कुठली? या तिघांनाही भाग गेला पाहिजे. दोन्ही जर याला भाग दिला तर याला भाग जाणार नाही, याला भाग जातो. ठीक आहे, म्हणजे आता 5, 6 आणि 8 या तीन संख्यांना अशी कुठलीच संख्या नाही की त्याने भाग जाईल. ठीक आहे, म्हणजेच 12 हा काय झाला आपला मसावी. मसावी बरोबर किती? 12. आणि मसावी 12 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपे सोपे प्रश्न आहे. हा प्रश्न तुला मुंबई कारागृह पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. आता नंतरचा प्रश्न बघा. प्रश्न चौथा मुंबई कारागृह पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला. 10, 20 आणि 30 चा लसावी किती? अत्यंत सोपा प्रश्न आहे. 10, 20 आणि 30 यांचा लसावी काढा. लसावी काढण्यासाठी अशी संख्या बघ की त्या संख्येनं 10, 20, 30ला भाग जाईल, तर ती संख्या आहे 10. 10 2 20, सॉरी 10 1 10, 10 10 1 10, 10 2 20 आणि 10 त्रिक 30. ठीक आहे, 10 1 10, 10 2 20, 10 त्रिक 30. आता परत एखादी संख्या आहे का की 1 2 3 ला भाग जाणार नाही, मग तुला याचा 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 करायचा आहे गुणाकार. मग किती होते बघ, 10 1 10, 10 2 20, 20 त्रिक 60, म्हणजे हा झाला तुझा लसावी. लसावी बरोबर 60 आणि 60 म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. लसावी आणि मसावी हा एकदम सोपा प्रकरण आहे, तुला व्यवस्थित प्रॅक्टिस करावी लागेल. तर हा होता रे मित्र आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा मुंबई चालक 2024 मध्ये विचारण्यात आलेला, 24, 36 आणि 40चा लसावी किती? 24, 36 आणि 40चा लसावी किती? मग लसावी काढण्यासाठी सुरुवातीला बघ अशी संख्या की त्या संख्येनं तिघांनाही भाग जातो. अशी संख्या कुठली आहे रे? 4 आहे. ठीक आहे, मोठ्यात मोठी घ्यायची, आपला वेळ वाचवण्यासाठी. आता तुम्ही दोन्ही भाग देऊ शकता, पण आपल्याला वेळ वाचवायचा आहे. 4 सख 24, 4 9 36 आणि 4 10 40. ठीक आहे, 4 सख 24, 4 9 36, 4 10 40. परत बघ अशी कुठली संख्या आहे तर ती 3 आहे. 3 न भाग दिल्यास 3 2 6, 3 2 6, 3 त्रिक 9 आणि 3 न भाग जात नाही 10 लावून 10 जसं तसा. परत कुठली संख्या आहे रे मित्रा? 2 आहे. 2 ने भाग दिल्यास बे 1 बे, 2 न 3 ला भाग जात नाही म्हणून 3 तशा तसा आणि बे पंच 10. ठीक आहे, मग आता याचा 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 आणि याचा कर गुणाकार. 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 1 24, 24 त्रिक 24 त्रिक किती होतात आता? किंवा 24 त्रिक होतात, 24 दोन्ही 48, 24 72 आणि 72 5, 72 गुणिले 5 म्हणजे 5 दोन्ही 10 0 हातचाला 1, 7 5 35 आणि 1 36. म्हणजे रे मित्रा लसावीची किंमत येत आहे किती? 360. लसावी बरोबर किती? 360. बघ 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 1 24, 24 त्रिक 72, 72 पंच 360 म्हणजेच लसावी 360. पर्याय क्रमांक तिसरा. हा होता रे मित्रा 24, 36 आणि 40चा लसावी बरोबर 360. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा.
प्रश्न क्रमांक 6वा, 32 आणि 64चा मसावी काढा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. 32 आणि 64चा काढायचा आहे मसावी. काय काढायचं आहे मित्रा? मसावी म्हणजेच HCF, highest common factor. HCF मसावीलाच इंग्लिशमध्ये म्हणतात HCF, लसावी म्हणजे LCM. तर बघ, मोठ्यात मोठी संख्या घे की त्या संख्येनं या दोघांना भाग जातो. आता बघ, 8ने सुद्धा भाग जातो याला, 16ने सुद्धा भाग जातो. ठीक आहे, आणि 16पेक्षा 32 मोठ्यात मोठी संख्या घ्यायची आपला वेळ वाचवण्यासाठी. 32 एका 32, 32 दोन्ही 64. आणखी 1 आणि 2 ना भाग जातो का कुठल्या संख्येने? नाही. म्हणजे ही झाली 32 आपली मसावी. 32 बरोबर मसावी म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. प्रश्न क्रमांक 7वा, मुंबई कारागृह पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला. 6 8 24 30, 6 8 24 30, 6 8 24 30 आणि 60 यांचा मसावी किती? आता इथे 5 संख्या दिलेल्या आहे. किती संख्या मित्रा? 5 संख्या आहे आणि या 5 संख्यांचा तुला काढायचा आहे मसावी. काय काढायचं आहे? मसावी बरोबर किती? ठीक आहे, मग बघ लक्षात घे, अशी संख्या बघ की त्या संख्येने सर्व संख्यांना भाग गेला पाहिजे. मग या सर्व संख्यांना 2 न भाग जातो, 2 नंतर 4 न भाग जातो का? नाही. 6 न भाग जातो का? नाही. 8 न भाग जातो का? सर्व संख्यांना नाही. ठीक आहे, 3 न भाग जातो का सर्व संख्यांना? 3 न याला भाग जाईल, याला जात नाही, याला जातो, याला जात नाही, याला जातो. ठीक आहे, याला जात नसल्यामुळे 3 आपण सोडून द्यायची. मग बघ सर्वात मोठी संख्या कोणती आहे? सर्वात मोठ्यात मोठी संख्या किंवा लहानात लहान संख्या कोणती आहे बघ. सर्वात लहान संख्या आहे 2. 2 भाग दिल्यास बे त्रिक 6, बे चोक 8 आणि इथे 12, इथे 15, इथे 30. आणखी कुठली संख्या आहे का? 2 न जातो का इथे भाग सर्वांना? याला जात नाही, याला जातो, याला जातो, याला जात नाही. म्हणजेच आता अशी कुठलीच संख्या नाही की त्या संख्येने या सर्वांना भाग जाईल. म्हणजेच हा झाला तुझा मसावी. ठीक आहे, मसावी बरोबर किती? 2, आणि 2 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. येते का लक्षात? तुला मसावी काढणे इथे आहे, मसावी काढायचा होता. मसावी म्हणजे फक्त कॉमन फॅक्टर, सर्व संख्यांमध्ये सर्व संख्यांना भाग जाणारी संख्या तुला काढायची आहे आणि ती संख्या म्हणजे फक्त इथे किती येत आहे? 2 येत आहे. म्हणजेच आपला मसावी किती? 2. तर हा होता रे मित्रा प्रश्न क्रमांक 7वा. प्रश्न क्रमांक 8वा, 41 व 42 यांचा लसावी किती? ठीक आहे, 41 व 42 यांचा लसावी किती? आता तुला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येने 41 आणि 42 दोघांनाही भाग जाईल. अशी संख्या आहे का कुठली? नाही, कारण की 41 ही मूळ संख्या आहे, प्राईम नंबर आहे. ठीक आहे, 41ला कुठल्याच संख्येनं भाग जात नाही. मग अशा वेळेला काय करायचं, समजा दोन संख्यापैकी एक संख्या जर मूळ संख्या असेल, प्राईम नंबर असेल, तर तुला काय करायचं आहे, सरळ सरळ या दोघांचा करायचा आहे गुणाकार. 41 गुणिले 42, बे एक बे, चार दोन्ही आठ, चार एक चार आणि चार चौक 16, म्हणजे 2 8 आणि 4 12 2 हातचाला 1 7 आणि 1 म्हणजे 1722. याचा लसावी किती येत आहे रे मित्रा? 1722 येत आहे. या दोघांचा गुणाकार केल्यास 1722 म्हणजे तोच झाला आपला लसावी. का बरं आपण या दोघांचा गुणाकार केला? कारण की 41 आणि 42 या दोघांनाही भाग जाणारी संख्या एकही नाही आहे, फक्त एक आहे. तर एक ना कुठल्याही संख्येला गुणल्यास तीच संख्या येते, म्हणून आपण सरळ सरळ 41 आणि 42 या दोघांचा केला गुणाकार, तो येत आहे 1722 आणि तोच 1722 म्हणजे आपला लसावी, म्हणजेच किती? पर्याय क्रमांक तिसरा. येत आहे का लक्षात? तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 8वा. प्रश्न क्रमांक 9वा. आता 6, 9, 12 यांचा मसावी किती? मुंबई चालक 2024 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. 6, 9 आणि 12, 6, 9, 12 यांचं तुला काढायचं आहे मसावी, महत्तम सामायिक विभाजक काढायचा आहे. मग तुला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येने 6, 9 आणि 12 या तिघांनाही भाग गेला पाहिजे. मग अशी कुठली संख्या आहे? तर ती 3 आहे रे मित्रा. 3 न भाग दिला तर 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12. ठीक आहे, 3 न तिघांनाही भाग गेला. आता परत एक अशी संख्या बघ की त्या संख्येनं तिघांनाही भाग गेला पाहिजे. अशी कुठलीच संख्या नाही आहे की त्या संख्येने या तिघांनाही भाग जाईल, म्हणजेच ही 3 झाला तुझा मसावी. मसावी बरोबर किती? 3, आणि 3 म्हणजेच रे आपला पर्याय क्रमांक पहिला. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता मुंबई चालक 2024 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. प्रश्न क्रमांक 10वा आता नाशिक शहर पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला दोन संख्यांचा मसावी. आता बघ, हा प्रश्न नवीन आहे, सोपी देखील आहे, तुला सूत्राचा वापर करायचा आहे. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 15 आणि 420 आहे. ठीक आहे, लसावी आणि मसावी किती आहे अनुक्रमे दिलेला आहे 15 आणि 420, 15 आणि 420. ठीक आहे, मसावी 15 आहे, मसावी 15 आणि लसावी 420. तर जर त्यातली एक संख्या 105 आहे, एक संख्या किती आहे? 105. किती आहे? 105 आहे. तर दुसरी संख्या बरोबर किती? दुसरी संख्या तुला काढायची आहे. मग अशा वेळेला आपल्याकडे सूत्र आहे लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. ठीक आहे, ह्या सूत्राचा वापर करून तुला या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. लसावी किती? 420. मसावी किती? 15 बरोबर पहिली संख्या किती? 105. दुसरी संख्या काढायची आहे. मग बघ 420 गुणिले 15. आता हा 105 इकडे गुणेला आहे, इकडे लिहिल्यास काय लिहावं लागेल? भागेला. मग बघ 15 एका 15, 15 सक 90, 15 साती 105. ठीक आहे, 7 1 7, 7 सखम 42 म्हणजे 6वर 1 0 म्हणजेच किती? 60. म्हणजे दुसरी संख्या किती येत आहे रे मित्रा? 60 येत आहे. आणि 60 म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 10वा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लसावी आणि मसावी या प्रकरणावरील काही महत्त्वाचे अत्यंत उपयुक्त असे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक कर, शेअर कर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको, जेणेकरून तुला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.